गोष्टीचं नाव आहे वैतागलेलं चाक. एका मोटार गाडीला एक चाक होतं. ते चाक तापलेल्या रस्त्यावरून धावत असायचं. त्याने मनात विचार केला की आपण या मोटार गाडीला सोडून कुठेतरी गेलो तर नंतर त्याने आपण दुसरे काहीतरी शोधू, म्हणून ते बाहेर पडले. नंतर ते त्याला जाताना वाटेत एक ट्रक भेटला. त्याने ट्रकाला विचारले, मी तुझा टायर होऊ का? त्याने म्हटलं, चालेल. ते त्याला ट्रक पुढे जाताच ते म्हणाले, अरे बापरे, तू किती जड आहेस, तुझ्या पुढ्यात मी 5 मिनिटही टिकू शकणार नाही. मग ते त्याला सोडले व रिक्षाकडे गेले. त्याने रिक्षाला विचारले की मी तुझा चाक होऊ का? रिक्षाने म्हटलं, हो. ते त्याला बघताच रिक्षा पुढे जाताच ते रिक्षा म्हणाली, अरे तू किती मोठा आहेस, तुझ्या पुढे तर माझी रिक्षा उलटीच होऊन जाईल. मग ते सायकलीकडे गेलं. सायकलीकडे पण त्याची मैत्री जुळेना. मग ते एका झाडाखाली जाऊन बसले. तेव्हा तिथे एक मुलगा आला व ते दोघे जण आनंदाने राहू लागले व आनंदाने खेळू लागले.